Pandharpur येथील अधिवेशन हे आतापर्यंतच्या अधिवेशनाचा कळस. Sandip Kale. Sandip Kale यांनी मानले सर्वांचे आभार. अखंड महाराष्ट्राचे श्रद्धास्थान असणाऱ्या Pandharpurमध्ये दिनांक 15 व 16 नोव्हेंबर 2025 रोजी व्हॉइस ऑफ मीडिया पत्रकार संघटनेचे महाअधिवेशन येथील इस्कॉन मंदिराच्या भव्य प्रांगणात अतिशय उत्साहाने पार पडले. या अधिवेशनासाठी संपूर्ण देशभरातून पत्रकारांबरोबरच अनेक मान्यवरांनी हजेरी लावली होती. या अधिवेशनामध्ये पत्रकारांच्या हिताचे 14 ठराव संमत करण्यात आले. हे अधिवेशन यशस्वी होण्यासाठी अमूल्य असे सहकार्य इस्कॉनमधील प्रभूजींनी केले होते. तसेच पंढरपूर व सोलापूर जिल्ह्यातील संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी खूप परिश्रम घेतले होते. या सर्वांचे व्हॉइस ऑफ मीडिया पत्रकार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष संदीपजी काळे यांनी मनापासून आभार मानले असून आतापर्यंत झालेल्या संघटनेच्या सर्व अधिवेशनाचा Pandharpur येथील अधिवेशन कळस होता अशी प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. तसेच पत्रकारांना काय हवे आहे व ते कशा पद्धतीने दिले पाहिजे हे या अधिवेशनाच्या माध्यमातून व्यक्त झाले असून पुढील अधिवेशन हे बुलढाणा जिल्ह्यातील संत गजानन महाराज शेगाव या ठिकाणी होणार असल्याचे देखील सांगितले आहे. Maharashtra wedh Newsसाठी मुख्य संपादक लक्ष्मण सनगर, कवठे महांकाळ, जिल्हा सांगली.
Voice of Media, VOM International Forum यांच्या वतीनं Pandharpurमध्ये 2 दिवसीय अधिवेशनाचं आयोजन करण्यात आलं होतं. राज्यभरामधनं किंबहुना देशभरामधनं काही पत्रकार याच्यामध्ये सहभागी झाले होते. आम्हाला अपेक्षित 4-4,500 लोकांचा क्राऊड इथं होता, पण Pandharpurमध्ये तशी व्यवस्था नव्हती. जेमतेम 1-2 हजार लोकांची व्यवस्था होईल एवढीच व्यवस्था Pandharpurमध्ये होती. ती व्यवस्था या ठिकाणी झाली. खूप चांगला कार्यक्रम, अखीव रेखीव जो अपेक्षित धरला होता त्याच्यापेक्षा खूप छान अधिवेशन या ठिकाणी पार पडलं. मला असं वाटतं की हे अधिवेशन मागच्या सगळ्या अधिवेशनाला कळस चढवणारं होतं. विशेषतः इस्कॉनच्या मदतीनं आणि माझी अत्यंत उत्तम आणि जबरदस्त काम करणारी Pandharpurची, सोलापूरची व्हॉइस ऑफ मीडियाची टीम, तिथले सगळे पदाधिकारी यांनी उत्तमरित्या काम पार पाडलेलं आहे. म्हणजे माझ्यासारखा माणूस किंवा राज्यभरामधला येणारा माणूस यांचं श्रेय याच्यामध्ये झिरो आहे. जे काही केलेलं आहे Pandharpur, Solapur आणि इस्कॉनच्या टीमनं केलेलं आहे. म्हणजे सोलापूरच्या अध्यक्षापासून ते Pandharpurच्या अध्यक्षापर्यंत सगळे लोक याच्यामध्ये आलेले आहेत. प्रचंड रिस्पॉन्स या अधिवेशनाला मिळाला. मोठ्या स्वरूपाचे गेस्ट इथं आली होती. मी प्रत्येक गेस्टचं नाव घेत नाही, पण 51 लोकांना या ठिकाणी निमंत्रित करण्यात आलं होतं. मोस्टली बऱ्यापैकी सगळे आले. नेहमीप्रमाणे राजकीय लोकांना आम्ही सातत्याने टाळत असतो. यावेळेसही एक दोघा तिघा जणांना बोलवलं होतं, पण त्यांनाही निवडणुकीमुळे येता आलं नाही. पण राज्यपाल महोदय राजस्थानचे सन्माननीय हरिभाऊ बागडे साहेब या ठिकाणी आले आणि खूप छान त्यांनी मार्गदर्शन केलं सगळ्यांचे. म्हणजे आवटे सरांपासून ते कांबळे सरांपर्यंत, चांडक सरांपासून ते विशाल पाटलापर्यंत, आंबेकरापर्यंत सगळ्यांनी खूप छान पद्धतीनं गाईड्स केलेलं आहे. मला असं वाटतं की आता काय हवं आहे पत्रकारांना आणि ते कशा पद्धतीने दिलं पाहिजे याचं एक मी उत्तर व्हॉइस ऑफ मीडियाचं हे अधिवेशन होतं. 56 देशांचा हा प्रवास या संघटनेचा आहे. 5 लाख सदस्य, आता 5 लाखापर्यंत आपण मजल मारतोय. ही मजल दर मजल सुरू होणार आहे, पण हे काम एका संदीप काळेचं नाही आहे. हे अधिवेशन कशासाठी घेतलं होतं, तर इथून अनेक संदीप काळे निर्माण व्हावेत, त्यांनी पुढे येऊन काम करावं, असा जोरकस आणि जबरदस्त उद्देश या अधिवेशनामागे होता. मला माहीत आहे या अधिवेशनातून असे अनेक संदीप काळे तयार झालेले आहेत आणि इस्कॉनच्या माध्यमातून इथं जे म्हणजे इस्कॉन किंवा व्हॉइस ऑफ मीडियांचा उद्देश काय आहे की लोकांचे आशीर्वाद घेण्यासाठी काम करायचं आणि चांगुलपणा लोकांपर्यंत नेण्याचा हा उद्देश आहे. तोच उद्देश घेऊन खूप छान पद्धतीने व्यवस्था झाली. म्हणजे अतुल देवेसारखा सांस्कृतिक कार्यक्रम, लोकनाथ महाराजांनी दिलेले आशीर्वाद, त्यांनी दिलेला वेळ प्रचंड स्वरूपामध्ये, त्याच्यानंतर त्यांचं कीर्तन, प्रल्हाददास महाराजांचं खूप जबरदस्त लाभलेलं योगदान. मी त्या माणसाच्या प्रेमात पडलो. प्रल्हादजीने खूप मदत आम्हाला या निमित्ताने केली आणि अनेकांचं योगदान याच्यामध्ये आहे. विशेष करून मी राणाचा उल्लेख या निमित्ताने नक्की करेल. राणा सूर्यवंशी माझे मित्र, खूप छान पद्धतीने त्यांनी इथं वेळ दिला, त्यांची माणसं सिस्टमला लावली आणि सन्मानपूर्वक त्यांनी सांगितलं की निश्चितपणे मी पुढच्या अधिवेशन तुमचं घेऊन तुम्हाला मदत करतो. ही सगळी माणसं आहेत आपल्या प्रेमाखातर आलेली, आपल्यासाठी आलेली. या सगळ्यांचं मी मनापासून आभार मानतो. आणि इस्कॉनमध्ये झालेला सगळं हा जो काही अधिवेशनाचा सोहळा होता, तो सोहळा एकटा इस्कॉनचा, पत्रकारांचा, व्हॉइस ऑफ मीडियाचा, BOM international फोरमचा नव्हता, तर त्या सगळ्या प्रत्येक पत्रकाराचा होता, ज्याला इथे काहीतरी वेगळं करायचं आहे, वेगळं निर्माण करायचं आहे. आपल्या सगळ्यांच्या प्रेमात आणि ऋणात राहून माझ्या सगळ्या पदाधिकाऱ्यांचे, कोर टीमचे, राज्याच्या टीमचे मनापासून आभार मानतो आणि पुढच्या अधिवेशनासाठी आपल्याला तयार व्हायचं आहे शेगावला, हेही या निमित्ताने निमंत्रण देतो. धन्यवाद.